अटल भारत क्रीडा एवं कला संघ यांच्या वतीनं नुकतंच मध्य प्रदेश सरकारच्या वतीनं भोपाळ इथं नाशिकच्या संगीत, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय अटल गौरव रत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. याच अनुषंगानं ज्यांना तिथं जाणं शक्य झालं नाही त्या गौरवशाली व्यक्तींना अटल भारत क्रीडा एवं कला संघाचे उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश सबनीस यांच्या हस्ते सिडकोतील कामटवाड्याच्या एजी म्युझिक अकॅडमी या ठिकाणी गौरवण्यात आलं. वैद्यकीय क्षेत्रातील अजित जोशी, शैक्षणिक क्षेत्रातील भूषण मोहकर, शैक्षणिक शिवाजी हंडे, संगीत क्षेत्रातील लक्ष्मी डोखळे, रोहित बनसोडे यांचा सत्कार करण्यात आला. तसंच एजी म्युझिक अकॅडमीच्या 12 विद्यार्थ्यांचा संगीत क्षेत्रातील भोपाळ इथं पुरस्कारासाठी रुद्र पोरिया, तनिष गजभिये, कमलेश शिंदे, शुभम विस्पुते, सायली पेशवे, रोहित बनसोड, हिंदी चित्रपटसृष्टीमधील प्रख्यात संगीत संयोजक अनुप शंकर आणि ज्युनियरमध्ये जय गांगुर्डे यांची निवड झाली आहे, अशी माहिती विनया गांगुर्डे यांनी दिली आहे. तसंच नाशिकमधील संगीत क्षेत्रातील ज्युनियर वादक कलाकार जय गांगुर्डे यांनी नुकताच स्टार प्लस टीव्हीवरील रियालिटी शोमध्ये महागायक शंकर महादेवन यांच्यासोबत आपली कला सादर केली. त्याबद्दल त्यांचा सत्कार प्रसंजित कोसंबी, उमेश गायकवाड, उद्योजक संजय डेरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्राचे लोकप्रिय गायक प्रसंजित कोसंबी, नाशिक जिल्हा ऑर्केस्ट्रा असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष उमेश गायकवाड, अध्यक्ष फारुख पिरजादा, सचिन बेडीस हे होते. कार्यक्रमासाठी संजय देरे, प्रवीण दाणी, संजय साळवे, प्रशांत पगारे, विवेक फुटाणे हे होते. तसंच अकॅडमीचे विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन गणेश आहिरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन एजी म्युझिक अकॅडमीच्या संचालिका विनया गांगुर्डे, अविनाश गांगुर्डे यांनी केलं.
अतिशय आनंद होतोय की आज आपल्या AG music अकॅडमीमधील 12 विद्यार्थ्यांना मध्य प्रदेश सरकारच्या अटल गौरव अलंकार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला प्रसिद्ध गायक प्रसन्नजित कोसंबी तसेच डॉक्टर दिनेश सबनीस सर, जे अटल गौरव अलंकार पुरस्काराचे जे व्हाईस प्रेसिडेंट आहेत, ते उपस्थित होते. तसेच ऑर्केस्ट्रा Nashik जिल्हा ऑर्केस्ट्रा असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष उमेश गायकवाड आणि अध्यक्ष फारुख पिरजादे हे देखील आज उपस्थित होते. ह्या सर्वांनी मिळून माझ्या AG music अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचा जो सत्कार केला त्याबद्दल मी खूप खूप आनंदी आहे आणि त्यांचा खूप खूप आभारी आहे. तसेच Nashik म्युझिकल अँड सोशल ग्रुपचे आमचे संजय डेरे साहेब, तसेच संजय साळवे साहेब, दानी साहेब, प्रशांत साहेब, आपले विवेक फुटाणे साहेब, हे सर्वांनी आज इथे येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो.
नमस्कार, मी प्रसंजित कोसंबी आणि आज AG music academy Avinash Gangurde याच्या अकॅडमीमध्ये मी आज आलो आहे आणि इथं आज खूप छान पुरस्कार सोहळा पार पडला आणि त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. मध्य प्रदेश सरकार तर्फे अटल गौरव अलंकार हा पुरस्कार इथल्या 12 विद्यार्थ्यांना मिळालेला आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. तर AG music अकॅडमीच्या या सर्व मी अभिनंदन करतो आणि या म्युझिक अकॅडमीला खूप खूप शुभेच्छा देतो.
मी प्रोफेसर डॉक्टर दिनेश सबनीस. मी सिनियर स्पोर्ट्स मेंटर आणि सिनियर एज्युकेशनिस्ट आहे. मी एक्स रणजी ट्रॉफी प्लेअर आहे आणि मी senior vice president Atal Bharat sports and cultural असोसिएशनचा मी आहे. आणि ही जी Atal Bharat sports and cultural association आहे, ही दरवर्षी अराउंड 2 अवॉर्ड्स कंडक्ट करते. एक राष्ट्रीय अवॉर्ड असतो आणि एक आम्ही, मी त्याला स्टेट अवॉर्ड नाही म्हणणार, पण एक the second award आम्ही असा हा कंडक्ट करतो. आणि या अवॉर्डमध्ये एज्युकेशन, स्पोर्ट्स, कल्चरल, मेडिकल आणि सोशल वर्क अशा विविध त्या ह्याच्यात फील्डमधल्या जे सिनियर मोस्ट किंवा ज्यांनी सोसायटीसाठी बरंच काही केलेलं आहे किंवा त्यांनी बरीच मेहनत घेतलेली आहे, अशा काही ह्यांना आम्ही निवडतो आणि अख्ख्या इंडियातून निवडतो. नॉर्मली जो एक आम्ही फिक्स्ड एक कोटा असा ठेवलेला आहे, तो आहे 40 ते 50च अवॉर्डी आम्ही अख्ख्या इंडियातून निवडतो आणि या अवॉर्डीजना Atal Bharat sports and cultural association हे त्यांचा सन्मान करतं.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट चंदन खरे, सिडको.